बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोकण रेल्वे प्रवासी संघटनेनं ही गाडी बोरिवली वसई सावंतवाडी अशी सुरू करावी यासाठी प्रयत्न केले होते. रेल्वे बोर्डानं नवीन बांद्रा ते मडगाव अशी द्विसाप्ताहिक गाडी जाहीर केली असून त्या गाडीला सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडीत थांबा देण्यात आला. कोरोना काळात सावंतवाडीतील लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांचे थांबे काढून घेतल्यानं मोठी गैरसोय होत होती. हे लक्षात घेऊन रेल्वे प्रवासी संघटनेनं आंदोलन उपोषण करून प्रशासनाला जाग आणली. यानंतर रेल्वे बोर्डानं नवीन बांद्रा ते मडगाव अशी द्विसाप्ताहिक गाडी जाहीर केली. त्या गाडीला सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडीत थांबा देण्यात आला. तीस ऑगस्टला मध्यरात्री अडीच वाजता ही गाडी सावंतवाडी स्थानकात दाखल झाली. यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहत या गाडीचं सावंतवाडीत जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे सचिव मिहीर मटकर, सल्लागार महेश परुळेकर, सुभाष शिरसाट, नंदू तारी, उपाध्यक्ष सागर तळवडेकर, राज पवार आदी उपस्थित होते.
कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीला आज खूप मोठं यश मिळालं आहे. त्यांच्या मागणीनुसार जी बोरिवली सावंतवाडी ही गाडी होती ती बांद्रा ते मडगाव अशी ती गाडी आपल्याला मिळाली आणि तीच आज सावंतवाडी टर्मिनसवर त्या गाडीचा थांबा देण्यात आला. त्याबद्दल मी रेल्वे बोर्डाचे, कोकण रेल्वेचे आणि आमच्या स्थानिक आमदार खासदारांचे सगळ्यांची मी कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीच्या सचिव या नात्याने आभार मानतो. येणारा काळ हा सावंतवाडी टर्मिनसच्या उद्देशाने खूप मोठा आहे. त्याच आमच्या लढ्याला कुठेतरी हे एक यश आलेलं आहे. त्यामुळे सगळ्या प्रवाशांनी याचा लाभ घ्यावा आणि कोकण रेल्वेच्या या प्रवासाला सुखकारक बनवावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.